नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती दोन हजार पंचवीस मध्ये दोनशे बहात्तर पदाची ही नवीन जाहिरात प्रसिद्ध होणार आहे लवकरच. याकरिता आपल्याला आतापासूनच तयारी करायची आहे. त्याचं नोटिफिकेशन आलेलं आहे, जाहीर जागा ज्या आहेत मान्यता मिळालेली आहे, लवकरच तुमची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याकरिता सर्वात महत्वाचं जे आहे, नेमकी पुस्तके कोणती वाचायची आहे, तुम्हाला अभ्यास कोणत्या पुस्तकातनं करायचा आहे, बेस्ट बुक लिस्ट. ओके, आपल्याकडे आता वेळ आहे त्यामुळे आपण तयारीला लागायचं आहे. जे मी सांगणार आहे त्याच पुस्तकामधनं प्रश्न येणार आहे म्हणजे येणारच आहे. तर तेवढंच जर तुम्ही केलं तर तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्क पडणार आहे. दोनशे पैकी एकशे चाळीस एकशे पन्नास तुमचा स्कोर येणार आहे आणि अंतिम निवड यादीमध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे. ज्या दोनशे बहात्तर पदाची जाहिरात येणार आहे याकरिता तुम्हाला आतापासून तयारीला लागायचं आहे. त्याकरिता जी बॅच स्टार्ट झालेली आहे अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत भरती दोन हजार पंचवीस करिता रेग्युलर बॅच सोबतच मेंटरशिप बॅच पण अवेलेबल आहे. ही बॅच आयसीडीएस संगणक विषयासहित अवेलेबल असणार आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book, notes मोफत स्वरूपामध्ये मिळणार आहे. तर बॅच कशासाठी लावायची आहे? तुम्हाला दोनशे पैकी एकशे दहा एकशे वीस जर मार्क येत असतील तर आपल्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करण्याची आवश्यकता आहे, मार्क वाढवण्याची गरज आहे. कारण आता स्पर्धा खूप वाढलेली आहे. सरळ सेवेच्या एकशे दोन पदाकरिता एक लाखाच्या जवळपास म्हणजे नव्वद हजार फॉर्म आलेले आहेत. तर आपले किती जाहीर किती पद आहेत? दोनशे बहात्तर. तर आपण पण तेवढेच फॉर्म येणार आहेत किंवा स्पर्धा आहे असं पकडून चालायचं आहे. तर याकरिता तुमच्या जे कॉम्पिटिटर आहेत त्यांच्यापेक्षा आपल्याला कुठेतरी प्लस असणे गरजेचं आहे. तर जी बुक लिस्ट सांगणार आहे त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. संपूर्ण मार्गदर्शन दहा ते पंधरा मिनिटाचं आपण करणार आहोत. त्याकरिता जी बॅच स्टार्ट झालेली आहे अंतर्गतची, याकरिता तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. जे महत्वाचा जो सिलेबस दिलेला आहे तुमचा, यामध्ये मराठी आता थोडा वेगळा आहे. सरळ सेवेला दहाच प्रश्न आहेत, परंतु अंतर्गत करिता वीस प्रश्न मराठीचे असणार आहे चाळीस गुणांकरिता. याकरिता शॉर्ट नोट्स डबल अकॅडमीच्या उपलब्ध आहे दोनशे पन्नास रुपयामध्ये. त्यासोबतच मोरा अळंबे सरांचं बुक रेफर करू शकता तुम्ही. तसेच क्लासमध्ये तर तुम्हाला तुमचे जे कन्सेप्ट आहेत, प्रयोग असेल, समास असेल, वाक्य पृथक्करण, त्याचा प्रत्येक टॉपिकचा कन्सेप्ट क्लिअर करून दिला जातो. त्याच्यावरचे टॉपिक वाईज एमसीक्यू घेतले जातात, पीवायक्यू पण सॉल्व्ह करून घेतले जातात. इंग्लिश करिता तुम्हाला अकॅडमीच्या नोट्स, त्यासोबतच बाळासाहेब शिंदे सरांचा बुक रेफर करू शकता. त्यानंतर सामान्य ज्ञान सर्वात महत्वाचा विषय आहे. याकरिता तुमची जी जाहिरात आहे लवकरच म्हणजे येणाऱ्या महिन्यामध्ये मार्च मध्ये प्रसिद्ध होणार आहे. आपल्याकडे आता कमी कालावधी आहे, त्याकरिता तुम्हाला आतापासूनच पाचवी ते दहावीच्या स्टेट बोर्डचे, महाराष्ट्र स्टेट बोर्डचे जे बुक आहेत ते तुम्हाला रीड करायचे आहेत. अगदी कमी तुमचे पंधरा दिवसामध्ये सर्व बुक रीड करून होतात. तर त्याचं काय करायचंय तुम्हाला, एक तर त्याचे कात्रण काढायचे आहेत किंवा वेळ जर असेल तर त्याच्या नोट्स पण काढू शकता तुम्हाला परीक्षेच्या अगोदर आठ पंधरा दिवस त्याचं रिव्हिजन करण्याकरिता. त्यानंतर इतिहासाकरिता सामान्य ज्ञानमधील इतिहास अकरावीचं स्टेट बोर्ड खूप छान आहे, त्यामधीलच प्रश्न विचारले जातात. जे क्रांतिकारी चळवळी आहेत किंवा समाज सुधारक आहेत, संघटना आहेत, ते सर्व डिटेलमध्ये अकरावीच्या इतिहासामध्ये जुनं स्टेट बोर्डचं बुक आहे अकरावीचं, ते यूज करू शकता. अकॅडमीच्या नोट्स आहेत किंवा अनिल कठारे सरांचं बुक तुम्ही रेफर करू शकता. त्यानंतर राज्यघटना महत्वाचा आहे, चार ते पाच प्रश्न असतात आणि बेसिक विचारलं जातं, एकदम डीप मध्ये तुम्हाला विचारलं जात नाही. मूलभूत हक्क असतील, मूलभूत कर्तव्य आहे, राज्यघटनेचे वैशिष्ट्य, स्रोत असतील किंवा राज्यपाल, त्यांचं कलम, त्यांची नियुक्ती कोण करते, त्यांचं कलम, शपथ कोणत्या याच्यामध्ये घेतली जाते, मुख्यमंत्री पदासंदर्भात, विधानसभा, विधान परिषद, जे महत्व महत्वाचे आहे, महान्यायाधीचं कलम किती आहे, सर्वोच्च न्यायालयाची संरचना कशी आहे, उच्च न्यायालयाची, या संदर्भात तुम्हाला चार ते पाच प्रश्न विचारले जातात. तर भगीरथ पब्लिकेशनचं कोळंबे सरांचं किंवा आपल्या नोट्स आहेत, नोट्स मध्ये तुम्हाला जे महत्वाचं दिले विचारतात परीक्षेमध्ये त्याचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे. त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता याकरिता शेवटचे तुम्हाला जो तुमचा टायमिंग आहे अभ्यासाचा तो एक ते दीड तासाच द्यायचा आहे. दोन तासाचा कोणाचा जर वीक असेल तर जास्त टाइम देऊ शकता किंवा ज्यांचा स्ट्रॉंग सब्जेक्ट आहे, स्ट्रॉंग पॉईंट आहे तर कमी कालावधी दिला तरी चालेल. याकरिता शॉर्ट नोट ढवळे सरांच्या, सचिन ढवळे सरांचं बुक आहे, सतीश वशे किंवा पंढरीनाथ राणे सरांचं बुक तुम्ही रेफर करू शकता. त्यानंतर जे विषय राहिलेले आहेत, भूगोल सर्वांचा आवडता विषय, महाराष्ट्र भूगोलच करायचा आहे तुम्हाला, जगाचा किंवा भारताचा भूगोल करण्याची आवश्यकता भासणार नाही किंवा परीक्षेमध्ये त्यावरती प्रश्न विचारले जाणार नाही. डबल अकॅडमीच्या नोट्स आहेत किंवा खतीब सरांचं बुक के सागर पब्लिकेशनचं आहे किंवा निराळी पब्लिकेशन सौदी सरांचं बुक तुम्ही रेफर करू शकता. सौदी सरांचं तुमच्याकडे जे असेल अवेलेबल, कोण सगळ्या पुस्तकामध्ये सर्व डाटा आहे तो सेम, परंतु नोट्स मध्ये काय केलेलं आहे आपण चार ते पाच जे बुक आहेत, रेफरन्स बुक आहेत, त्याचा एकत्रित डाटा घेतलेला आहे आणि नोट्स तयार केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जास्त पुस्तकं वाचण्याचा काम पडणार नाही, तुमचा वेळ जाणार नाही. राहिला विषय चालू घडामोडी, चालू घडामोडीसाठी तुम्हाला पृथ्वी परिक्रमा मॅगझिन, त्यासोबतच लोकसत्ता आणि किंवा लोकसत्ता किंवा महाराष्ट्र टाइम डेली न्यूज पेपर तुम्ही रीड करू शकता. त्यामुळे काय होते, तुमचं जे तुम्ही वाचताय त्याचे रिव्हिजन नाही केली तरी पेपरमध्ये जर प्रश्न आला, पेपरमधील वाचलेला न्यूज पेपरमध्ये, तर तुमचा हमखास बरोबर येणार आहे. त्याकरिताच न्यूज पेपर रीड करायचा आहे. त्यासोबतच ज्या टेक्निकल सब्जेक्ट आहेत, आयसीडीएस असेल, कम्प्युटर आणि पोषण अभियान, याकरिता महाराष्ट्रामध्ये ज्या प्रसिद्ध नोट्स आहेत डबल अकॅडमीच्या, त्याच्यामध्ये अपडेट आणि येणाऱ्या तुमच्या परीक्षेकरिता मार्केटमध्ये पुस्तक पण अवेलेबल होणार आहे कमी दरामध्ये, तर या नोट्स तुम्ही रेफर करू शकता. त्यानंतरचा आहे परीक्षेकरिता ठोकळा वाचावा किंवा नाही हा सर्वात मोठा तुमच्या समोर प्रश्न असतो कावा, किंवा जे महिला आहेत किंवा विद्यार्थी आहेत ते म्हणतात ठोकळा वाचलं तर तुमचं पूर्ण परीक्षा कव्हर होईल का, सिलेबस कव्हर होईल का? तर माझं मत आहे ठोकळ्यामधनं प्रश्न पडतात, परंतु तुमचं पंचवीस पैकी किंवा वीस पैकी वीस मार्क तुम्हाला मिळणार नाही. जे सांगितलेलं आहे, जो प्रत्येक सब्जेक्ट वाईज बुक आहे ते रेफर करायचे आहे, त्यावेळेस तुम्हाला आउट ऑफ मार्क पडणार आहेत. तर कधी वाचायचं आहे? लास्ट रिव्हिजन करिता परीक्षेचा कालावधी दहा ते बारा दिवस राहिलेला आहे. तुमचे पूर्ण पुस्तक वाचणं झालेले आहे, त्यावेळेस तुम्हाला ठोकळ्याला हात लावायचा आहे, ठोकळा वाचायचा आहे. ओके, डिपेंड आहे तुमच्यावरती. तुम्ही जर हे जर फॉलो केलं, पूर्ण रेफरन्स बुक जर फॉलो केले तर तुमचा निकाल कोणीही रोखू शकत नाही. अंतिम निवड यादीमध्ये तुमचा निकाल असणार आहे. याकरिता तुम्हाला आतापासून अभ्यासाला सुरुवात करायची आहे आणि सांगितल्याप्रमाणे दोनशे बहात्तर म्हणजे भरपूर पोस्ट झालेले आहेत, भरपूर पदं आहेत, परंतु तशी त्या स्वरूपामध्ये स्पर्धा पण आहे. याकरिता अकॅडमीमध्ये रेग्युलर बॅच सोबतच रेग्युलर बॅच तीन हजार रुपये आहे आणि मेंटरशिप बॅच पण अवेलेबल आहे. त्या मेंटरशिप बॅच मध्ये हंड्रेड पर्सेंट यशाची हमी दिली जाते. तुमच्याकरिता personal guidance, personal mobile number त्याच्यावरती तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं. त्यासोबतच test series, regular test series असतात, त्याचं अनालिसिस पण घेतलं जातं. ठीक आहे, तुम्हाला प्रत्येक प्रश्नांचं, शंकेचं तुमचं निरसन केलं जातं. ओके, यासोबत ऑफलाईन बॅच आपल्या अकॅडमीमध्ये प्रथमतः पुण्यामध्ये सुरू होणार आहे. याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि जी स्पर्धा वाढलेली आहे तुम्हाला दोनशे पैकी एकशे पन्नास प्लस मार्क कसे पडणार आहेत, निगेटिव्ह सिस्टीम आहे, याकरिता तर तुम्हाला अभ्यास जास्तीत जास्त करावा लागणार आहे. त्यामुळे हे तुमच्याकरिता अगोदरच ती जाहिरात येणार आहे, त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. किंवा ती कोणती कंपनी, टीसीएस कंपनी मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये ग्रुप टाइम लेवल स्वरूपामध्ये हे पेपर कंडक्ट केला जाणार आहे. तर आपल्याला संपूर्ण माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. तसे आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट असेल एक्झाम रिलेटेड किंवा कोणती जाहिरात येणार आहे, डेमो क्लास असतील, मॅरेथॉन असेल, ते तुम्हाला नक्कीच नोटिफिकेशनला येणार आहे. ठीक आहे, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.